नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं का आणि कसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. अनेकदा घुबडांचा आवाज हा आपल्याला ऐकू येतो. हे वाईटाशी संबंधित आहे, परंतु प्रत्येक वेळी असे होत नाही. घुबडाचा आवाज काय सूचित करतो हे पाहणे सुद्धा आवश्यक असते. अशा गोष्टीत विज्ञान शोधणे खूप कठीण आहे. या गोष्टीत परंपरा आणि विश्वासावर सुद्धा या गोष्टी या अवलंबून असतात. काही मान्यतेनुसार घुबडाचे रडणे हे गंभीर संकट आपल्याला दर्शवते. म्हणजे बघा, कधी घुबड वगैरे ओरडलं, रडलं तर आपल्याला वाटतं की काहीतरी वाईट घटना या घडणार आहेत. असेही म्हणतात की रात्रीच्या पहिल्या, दुसऱ्या आणि चौथ्या तासात जर घुबडाचा आवाज आला तर ते मनोकामना पूर्ण होण्याचे सुद्धा लक्षण आहे. याचा अर्थ नफा, व्यवसायातील नफा किंवा राजदरबारात नफा. म्हणजे आपण कुठलंही काम वगैरे करतो, कोणाचा व्यवसाय असेल तर त्यामध्ये आपल्याला नफा होतो असं म्हणतात. म्हणजे बघा की आपण म्हणतो की घुबडाचा आवाज ऐकणे हा अशुभ आहे किंवा घुबड दिसणे अशुभ आहे, परंतु ते कोणत्या वेळेस दिसले हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. त्यावरून हे अशुभ आणि शुभ घटना या ठरतात. त्याचबरोबर घुबड वारंवार एकाच दिशेने हाक मारताना पाहणे फारसे फायदेशीर नसते. हे संकटाचे लक्षणसुद्धा असू शकते किंवा तुमचे आरोग्य बिघडण्याचे सुद्धा लक्षण मानले जाऊ शकते. म्हणजे कुठली तरी एक दिशा आहे अशी की ज्या त्या दिशेला जर घुबडाने पाहिले सतत तर ते सुद्धा आपल्यासाठी सुद्धा चांगले नसते. जर एखाद्या घुबडाने वारंवार हाक मारली, म्हणजे सतत जर ओरडत असेल तर ते आर्थिक नुकसानीचे लक्षण मानले जाते. त्याचबरोबर जर तुम्ही प्रवासाला निघत असाल, म्हणजे कुठंतरी तुम्ही निघालाय प्रवासाला आणि तुम्हाला घुबड असं मध्यम हळू आवाजात आनंदाने ओरडते असं जर तुम्हाला जाणवलं तर हे सुद्धा चांगलं लक्षण असतं. त्याचबरोबर असं सुद्धा म्हणतात की घुबडाच्या उजव्या बाजूकडे पाहणे किंवा बोलणे नेहमीच अशुभ असते, परंतु घुबडाच्या डाव्या बाजूकडे पाहणे नेहमीच शुभ असते. म्हणजे त्यांनी जर घुबडाने जर पाहिले कुठल्या उजव्या बाजूला तर ते अशुभ मानले जाते आणि डाव्या बाजूकडे पाहिले तर ते शुभ मानले जाते. जर घराच्या छतावर घुबड येऊन बसले, म्हणजे आपल्या घरावर जर घुबड येऊन बसले आणि आवाज काढला तर ती एखाद्या मृत्यूची, म्हणजे फॅमिलीमध्ये किंवा रिलेटिव्ह फ्रेंड्समध्ये एखाद्याच्या मृत्यूची ती चाहूल असते. आपल्या घराच्या छतावर कधी कधी घुबड येतं किंवा ते ओरडलं, आवाज काढला तर एखाद्याच्या मृत्यूची चाहूल घेऊन आले असं सुद्धा याचे संकेत असतात. त्याचबरोबर सकाळी पूर्वेकडे घुबड दिसल्यास, कुठल्या दिशेला सकाळी पूर्वेकडे घुबड दिसल्यास किंवा त्याचा आवाज ऐकू आल्यास अचानक धनलाभ होण्याची शक्यता असते. म्हणजे पूर्वेकडच्या बाजूला आपल्याला घुबड दिसलं तर आपल्याला अचानक धनलाभ होणार आहे हे याचं लक्षण असतं.
त्याचबरोबर असेही म्हटले जाते की जर घुबडाने आजारी व्यक्तीला स्पर्श केला किंवा त्याच्यावरून उडून गेले तर गंभीर आजार बरा होण्याची सुद्धा शक्यता असते. काय सांगितलं आपण? जर घुबडाने आजारी व्यक्तीला एखाद्या स्पर्श केला, त्याच्या अंगावरून किंवा उडून जर गेलं ते, तर गंभीर आजार बरे होण्याची शक्यता असते, म्हणजे त्याचा आजार बऱ्याच अंशी बरा होतो. जर कोणाच्या दरवाजाजवळ घुबड सतत 3 दिवस रडत असेल, चोरी, दरोडा किंवा इतर कोणत्याही प्रकारची आर्थिक हानी होण्याची यामुळे शक्यता वाढते. 3 दिवस जर एखाद्याच्या घरावर बघा सतत जर घुबड येऊन बसत असेल, ओरडत असेल किंवा बघा रडण्याचा असा त्याचा वेगळा सूर असेल तर आपल्या घरामध्ये चोरी, दरोडा आणि इतर कोणत्याही प्रकारचीही आर्थिक हानी होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर जर एखाद्याच्या घरी किंवा घरासमोर घुबड सतत बसू लागले तर समजावे की आपत्ती येणार आहे, काहीतरी आपत्ती, काहीतरी दुर्घटना घडणार आहे हे सुद्धा समजून जावे. त्याचबरोबर पांढरे घुबड दिसणे खूप शुभ मानले जाते. घुबडांचे सुद्धा बघा कलर असतात, त्यामध्ये जर तुम्हाला पांढरे घुबड कुठं दिसले तर ते सुद्धा शुभ मानले जाते. अशा प्रकारे घुबड जर तुम्हाला काही वेळ म्हणजे कुठल्या वेळेला दिसले, ते कसं ओरडतं यावर सुद्धा डिपेंड असतं की हे शुभ आहे की अशुभ आहे, तो तो कुठल्या बाजूला तोंड करून बसला आहे, कोणाच्या घरावर बसला आहे, कधी बसला आहे, म्हणजे यावरून किंवा घुबडाचा रंग कोणता आहे यावरून सुद्धा ठरवता येते की शुभ की अशुभ. म्हणजे प्रत्येक वेळेस घुबड हे अशुभच आहे हे धरून चालत नाही. ते कोणत्या वेळेस ओरडतं आहे आणि त्याचा रंग कसा आहे, त्याचा सूर कसा आहे यावरून घुबडचा आवाज शुभ की अशुभ हे मानले जाते. तर अशा प्रकारे आपण पाहिले की घुबड कोणत्या वेळेत दिसले तर शुभ असते आणि ते कोणते संकेत देते ते. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.